छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. त्यांना विसरून चालणार नाही. आपण डेज साजरे करतो. आता मार्च महिना लागलो, पण फेब्रुवारी महिनो इलो की सगळे days day, propose day, chocolate day, kiss day, hug day. टमरेला घेऊन जायचो, आता तर गेला तो हग डे नाही, आलिंगन दिवस. हग डे म्हणजे आलिंगन दिवस. ह्या सगळा आपला नाही, हे सगळे विकार डे, हे आमचे डे नाही. आपलं फक्त एकच दिवस, 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती. अहो, वर्षाच्या 365 दिवस जरी साजरी केला तरी कमीच ठरेल, एवढा माझ्या राजाचा इतिहास आहे हो. काय वर्णू माझ्या राजाची ख्याती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जणू काही सिंहच राजा आणि त्यांचा छावा म्हणजे आपले साक्षात शंभू महाराज. दोनच राजे जे आपल्यासाठी झगडले आणि आज हे सौख्याचे आणि सुखाचे दिवस आपल्याला दिसतात ते केवळ आणि केवळ त्यांच्यामुळे. अहो, यव्वन माजले होते आणि आया बहिणींची अब्रू लुटत चालले होते. जर आपण छावा पिक्चर बघितला असेल सगळ्यांनीच, तर त्या नराधमांनी आपले किती हाल मांडले होते. ना स्त्रियांची इज्जत केली ना कोणाची. लहान मुलांना सुद्धा पाण्यात बुडवून मारलं त्यांनी. एवढे ते निर्दयी आणि क्रूर. आणि अशा वादळाला रोखणार कोण? अरे, साक्षात आई भवानीला सुद्धा त्यांनी सोडलं नाही. आई भवानीच्या पाषाणाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या आणि त्याच आई भवानीकडे आई जिजाऊ मातेनं साकडं घातलं की माते म्हणे, या दुष्टांचा संहार करायचा असेल तर माझ्या पोटी पुत्रच दे, बाकी काहीही नको. आणि एका आईची प्रार्थना समोरच्या आईने ऐकली आणि खरोखरच तो भाग्याचा दिवस उजाडला आणि शिवनेरी किल्ल्यावरती नगारे चौघडे वाजू लागले. आई जिजाऊ मातेच्या पोटी आपले शिवाजी महाराज जन्माला आले. किती सुवर्ण आणि सोनेरी तो क्षण होता. अरे, जगावं कसं हे माझ्या राजाकडून शिकावं आणि मरण काय असतं हे माझ्या शंभू राजांकडून शिकावं. अहो, छावा पाहिला की आम्ही, उगाच नाही शंभू राजांना छावा म्हटलं गेलंय. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजितो दात, ही जात मराठ्याची, असे आमचे शंभूराजे. यातना काय असतात, वेदना काय असतात, मरण काय असतं हे शंभूराजांकडे पाहून शिकावं आणि जगावं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहून शिकावं. आम्ही काय करणार? 19 फेब्रुवारी जवळ येईल की जागे होणार, मग कपाळी चंद्रकोर, अंगात जगदंबाचं टी शर्ट किंवा जॅकेट नाही का, आणि मिरवणार.
मावळे म्हणून. आम्ही शिवबाचे मावळे आणि यांच्या तोंडात बचकाभर मावळे, नाही का? हे योग्य नाही. जे माझ्या राजांनी केलं तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे. समोरून येणारी स्त्री माझी बहीण आहे, माझी आई आहे, हा सन्मान जर तिला दिलात तर हे जे काही घडतंय स्त्रियांच्या बाबतीत ते कधीच घडणार नाही. कारण परत स्त्रीला माझ्या राजांनी मातेचा दर्जा दिलेला आहे. बघा किती राजे थोर होते. आमका जरा काटो लागलो, काही बोचला टोचला तर किती वेदना होतात नाही का? आई किती, बाय किती, नाही काय किती. पण माझ्या शंभूराजांनी या देहाचे किती हाल हाल सोसले हो. तुम्ही पाहिलं असेल स्वतःच्या डोळ्यांनी. अहो बघवत नाही तो शेवट. पहिल्याच दिवशी राजांच्या शरीरावर वार करून त्यात मीठ भरण्यात आलं. दुसऱ्या दिवशी रंगरंगत्या सळ्या तापून त्यांचे डोळे काढण्यात आले. तिसऱ्या दिवशी त्यांची जीभ छाटण्यात आली. अहो या देहाचे हाल हाल करून सोडले हो त्या औरंग्याने. पण त्या औरंग्यासमोर ही मराठ्यांची गर्दन कधीच झुकली नाही. अहो याला म्हणतात राजेशाही. काय वर्णू, शेवटी तो औरंग्या तडफडून मेला माझ्या राजाच्या विरहात. म्हणे अशी संतान माझ्या पोटी का जन्माला आली नाही? हे येरा कबाळ्याचं काम नाही हो. म्हणून एवढंच म्हणावंसं वाटतं की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, 2000 बरोबर खिंड लढवतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, 1.5 तासामध्ये दुश्मनांच्या तंबूला कळस सोडतो त्याचं नाव धनाजी, अरे वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या साऱ्यांना मिळून स्वराज्य निर्माण करतो त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. असे माझे राजे आणि त्यांच्यासाठी एक छोटासा मी पोवाडा सादर करते. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती,
त्याची नाही जाणीव शक्तीची.
त्याची नाही जाणीव शक्ती, त्याची नाही जाणीव शक्ती.
करील काही कल्पना युक्तीची रची.
काय कल्पना युक्तीची रजी, काय कल्पना युक्तीची रजी.
महाराजांनी निरोप घेतला न दंडवत घातला आई भवानीला, तसाच आई जिजाऊला. व कुतवंगात कसला पाणी आला आईच्या डोळ्याला न सरदार लागले रडाया. आहे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड्या शिवनाचार्याला आणि गाई बघा लागल्या हमराया. असला बेहुद वकुदाला दुश्मनांच्या गोट्यामंदी चालला आपला मराठ्यांचा राजा. अहो राजा रे, महाराजांनी एक शानदार शमियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिलं, नक्षीदार शामियानाला, पण अशा या शामियाना खान डौलत डुलत आलं. सय्यद पंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसनी, रोखून नजर यारी जिरवा. पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बाद त्यांची न्यारी, चालची त्याची सावल वारी जिरवा. खानाने राजाला आलिंगन दिलं, अंदगा केला खानदा अभिमानी मानाला, कट्टरीचा वार त्याला केला, खरे खरे आवाज झाला,
आवाज झाला, आवाज झाला.
चिलखत होता अंगार, खानाचा मार फुगा गेला, खान पडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिजवाडा घालीला,
कोणामंदी बिछडत दिला, कोणामंदी बिछडत दिला.
वाघ नखाचा मारा केला,
मारा केला, मारा केला.
तरा तरा फाडलं पोटाला,
पोटाला,
तरा केला खानाचा कोकळा बाईला. प्रतापगडचे युद्ध झाले, हा हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट,
पावन केला कृष्ण घाट, पावन केला कृष्ण घाट.
लाविली गुलामीची हो वाट.
लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट.
मराठी शाहीचा माडला थाट. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.